छतरपूरमध्ये एक विचित्र प्रकार समोर आलाय. येथील मऊ मसानिया गावातीलच एका महिलेनं सापाच्या तीन पिल्लांना जन्म दिल्याचा दावा केलाय. तिच्या पोटात प्रचंड दुखत होतं. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर एम एम Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सहन होत नव्हतं. घरात एका भांड्याखाली सापासारखे जीव झाकून ठेवण्यात आले. याचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानं खळबळ उडाली आहे. हा धक्कादायक प्रकार बाहेर समजताच त्या घरासमोर लोकांची गर्दी होऊ लागली आहे. रिंकी अहिरवार नावाच्या महिलेनं हा दावा केलाय. महिलेच्या गर्भात सापाची पिल्लं कशी आली यावरून आजूबाजूच्या गावातील लोक वेगवेगळ्या चर्चा करू लागले आहेत. सापासारखे दिसणारे जीव या महिलेच्या घरात आहेत. जो कोणी ही पिल्ले पाहणार तो मरून जाणार असंही ही महिला सांगत आहे. तिच्या पोटात जोराचं दुखू लागले होते. त्यानंतर ही पिल्लं बाहेर पडल्याचं तिनं सांगितलं. जेव्हा लोक पाहायला आले तेव्हा तिनं पाहणारे मरतील असं म्हटलंय, परंतु तिच्या या बोलण्यावर कोणी विश्वास ठेवला नाही आणि तिचा आणि त्या सापासारख्या दिसणाऱ्या जीवाचा फोटो व्हिडिओ अनेकांनी काढलाय. घरातील खोलीत हे साप पाहून तिचे कुटुंबीय देखील घाबरले. तिच्या पोटात दुखू लागलं होतं. या पिल्लांवर जन्मलेल्या बाळांच्या अंगावर जसं रक्त असतं तसं रक्त देखील लागलेलं आहे. कुटुंबियांनी घाबरून रिंकीला राजगुरूच्या आरोग्य केंद्रात नेलं. तिथं तिच्यावर पोटदुखीचं औषध देण्यात आलं आणि यानंतर छतरपूर जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. तिथंही ती हेच सांगत आहे.